श्री स्वामी समर्थ. तर बघा आता चार वाजलेले आहेत, तर सगळे कामं म्हणजे व्हिडिओ बनवणं, तुमच्या सर्वांच्या जे काही ऑर्डर असतात त्या डिस्पॅच करणं, त्याच्यानंतर बघा घरातली बरीचशीच कामं असतात दिवसभरामध्ये. काही सेवा मी तुम्हाला माझ्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असते, तुम्ही त्या सेवा करताय आणि तुम्हाला सुद्धा खूप छान असे त्या सेवेचे अनुभव किंवा प्रचिती येते. तसंच त्याचसोबत जसं की यूट्यूबचे व्हिडिओ असतील, जसं की व्यवसाय असेल, त्यासोबत घरसुद्धा मॅनेज मेंटेन करावं लागतं. तर हे सगळं झाल्यानंतर चार वाजता किचन पुसायचं असतो. आत्ता आमची सगळ्यांची जेवणं झाली तीन वाजता. तर जेवायचा काय असा फिक्स टाईम नसतो, पण त्याच्यानंतर बघा लक्ष्मी मातेचं आगमन होतं साडेसहा सातच्या दरम्यान. आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता सदैव नांदावी असं वाटतं, तर आपण सुद्धा लक्ष्मी माता यायच्या टायमाला आपल्या घराची साफसफाई, स्वच्छता किंवा जो काही मेन एंट्रन्स असतो, मेन दरवाजा असतो तो स्वच्छ आणि क्लीन ठेवणं गरजेचं असतं. तसंच तुम्हा सर्वांना मी सांगतेच की लक्ष्मी माता यायच्या वेळेस आपल्या दारामध्ये दोन तुपाचे दिवे किंवा एखादा जर तुपाचा दिवा लावला तरी सुद्धा पुरेसा आहे. तसंच बघा लक्ष्मी मातेला आपलं घर बघून त्यांना आपल्या घरामध्ये आगमन करायची इच्छा झाली पाहिजे, असं आपलं घर नीटनेटकं असावं, जसं जमेल तसं मी करायचा प्रयत्न करते. बघा आता जेवण झालेले आहे, तर गॅस उरकायचा आहे, तर आता गॅस बघा किचन वगैरे उरकणार आहे. आणि भांड्याला आपल्याकडे एक ताई येते भांडे घासायला, कपडे वगैरे धुण्यासाठी. तर कसं त्या यायच्या अगोदर मला त्यांना नाही का भांडे जे आहेत ते खरकटं वगैरे वेगळं काढून व्यवस्थित एका टपामध्ये मी भांडे भरून ठेवते. म्हणजे कसं की शेवटी त्या काम करतात, काहीतरी मजबुरी आहे म्हणून आपण कशी भांडी त्यांना घासायला नाही दिली पाहिजे. तर बघा त्या भांडे घासतात, कपडे धुतात आणि मी काही किचन वगैरे स्वच्छ करते. माझ्याकडे स्वयंपाकाचं काम असतं, घरातलं झाडझूड, फरशी वगैरे पुसायचं वगैरे काम मी स्वतः सध्या करते. कारण बघा फरशी कसं आपण कानाकोपऱ्यातून फरशी स्वच्छ पुसून घेतो, तसं इतर लोक फरशी स्वच्छ पुसत नाहीत. आणि आपल्या घरामध्ये इकडं तिकडं भरपूर काही सामान असतं, त्यामुळं फरशीचं काम हे शक्यतो मी दिलंच नाही आहे त्या ताईंना, मी स्वतःच करते. कारण कसं असतं आपल्याला माहिती असतं की कुठून स्वच्छ कसं पुसायचं आहे किंवा आपले काने कोपरे असेल, सोफा, बेड किंवा देवघर, तर फरशीचं काम, भांड्याचं काम त्या करतात, कपडे त्या धुतात. तसंच बघा स्वयंपाक, किचन, बाकीची जी कामं आहेत ती मी करते. माझा व्यवसाय किंवा माझं यूट्यूब व्हिडिओ वगैरे सगळं बघत बघत हे सगळं दिवसभर चालू असतं.
तर आता बघा गॅस स्वच्छ आपण पुसून घेणार आहे. रात्रीच्या वेळेस गॅस स्वच्छ पुसून घ्यायचा, तीन चार बाजू पाच बाजू, कारण तुमचं जर किचन वरता क्लीन आणि स्वच्छ असेल तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास करते आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये नांदते. तसंच बघा किचनवरती सुद्धा संध्याकाळच्या वेळेस सायंकाळच्या वेळेस छोटासा एक दिवा लावायचा तुपाचा, सकाळी संध्याकाळी एक एक लावायचा आहे. त्याने काय होतं, आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते ती बाहेर जाते आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते. आणि आपल्या दिवसाची किंवा आपल्या आयुष्याची सुरुवात ही दिनचर्या ही आपल्या स्वयंपाकघरातूनच होतं, कारण आपण सात्विक आहार घेतो, कारण आपली सुरुवात ही इथून होते. आपण जर आजारी पडलो किंवा आपल्याला अनहेल्दी काहीतरी आपण जेवण केलं किंवा समजा पाली असतात घरामध्ये, झुरळं असतात घरामध्ये किंवा काही ना काहीतरी असतं, ते जर जेवणात पडलं तर सुद्धा आपण आजारी पडतो. म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी सुद्धा आपण स्वयंपाकघराची स्वच्छता साफसफाई करायला पाहिजे. तसंच स्वयंपाकघरात जो आहार बनतो तो सात्विक असतो. आणि कसं असतं माहिती आहे का, आपण बघा बाहेरचं काय खाल्लं की आपलं पोट खराब होतं, आपलं पोट बिघडतं, बऱ्याचशाच गोष्टी घडतात. कारण का, कारण आपण ते बाहेरचं आपण जशी काळजी घेऊन आपल्या घरामध्ये ज्या गोष्टी स्वयंपाक असेल किंवा स्वच्छता नीटनेटकेपणा असेल तो आपण ठेवतो, तसं बाहेर नाही ठेवलं जात. त्यामुळे बघा आपण सुद्धा आपल्या घराची तेवढीच काळजी घ्यायला पाहिजे. तर चला आता आपण बघणार आहे की संध्याकाळचं रुटीन कसं असतं. गॅस तर अर्धा पुसून झालाय, पण असं वाटलं की जस्ट तुमच्या सर्वांसोबत एक व्हिडिओ शेअर करावा. अग्निदेवता, जलदेवता, वायुदेवता, मी नेहमी सांगते तुम्हाला की सगळेच तुम्ही सुद्धा अशी विधिवत पूजा करा. छान हळदी कुंकू लावा, फूल वाहा, अक्षदा वाहा, एखादा तुपाचा दिवा लावा, सुगंधी धूपसुद्धा तुम्ही लावू शकता. तर किचन वट्टा आत्ता आपला स्वच्छ करून झालेला आहे सगळा. सगळं तुम्हाला संध्याकाळचं रुटीन ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. कारण कसं असतं, जरी आपण बिझनेस वुमन असेल, जरी बिझनेस करत असेल तरी पण एक गृहिणीसुद्धा आपण सर्वात अगोदर असतो. तुम्ही सर्वजण बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्या बघता की मी हा जो फिल्टर आहे त्याची पूजा करते, हळदी कुंकू लावते, त्याला फूल वाहते. खूप वेळ लागत नाही, फक्त दहा मिनिटामध्ये तुमचं किचन स्वच्छ होतं, अगदी नव्यासारखं क्लीन. तसंच बघा हे जे तांदूळ आहेत हे मी केसाला लावण्यासाठी भिजवले होते रात्री.
तर हे तांदूळ आहेत हे वाटायचं आहे आणि हे केसाला लावायचं आहे. ह्याने काय होतं, केस गळती थांबते आणि केसाची वाढ चांगल्या प्रकारे होते. तसंच आपल्याला जे जास्वंदाची फुलं आहेत, आता लक्ष्मीला जी मी जास्वंदाची फुलं वाहते तर ती फुलंसुद्धा रात्री मी मिक्सरला बारीक करते, तेल त्याचं बनवते किंवा आता जे तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये मिक्स करून मी केसाला लावून एक तास केसाला तसंच ठेवते. त्याने काय होतं, केसाला छा शाईन छान येते आणि आपली केस गळतीसुद्धा थांबते. कोणतीच गोष्ट वाया जाऊ देत नाही, सगळ्याचा यूज झाला पाहिजे. तर बघा भांडी मी ह्या टपामध्ये भरून ठेवते, थोडेफार धुवून वगैरे. शेगड्या फक्त मी घासून घेतातच म्हणून त्यांना सगळीच कामं नाही सांगायची किंवा आपण सुद्धा खरकटी भांडी जी असतात जरी कामवाली असेल तरीसुद्धा स्वच्छ थोडंसं नाही का पाणी वगैरे टाकून द्या. कारण कसं असतं की चांगलं नाही वाटत की त्यांनी हे सगळं खरकटं धुवावं, कारण खरकटं धुणं हे पुण्याचं काम असतं आणि आपण आपल्याकडून कधी कोणाला देऊ नये. गॅसच्या शेगड्या वगैरे मी स्वतःच धुते सगळ्या. त्यांना कसं बाहेर भांडे टपात ठेवले ना की त्या ताई घासतात आले की भांडे, पण अगोदरच किचन वगैरे स्वच्छ करून घ्यायचा. किचनमध्ये जर राडा असेल ना तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता कधी नांदत नाही. फक्त दहा पंधरा मिनटं लागतात साफसफाई करायला. नळ पाणी म्हणजे तुम्हाला सांगितलं की जलसंजीवनी, जलदेवता, त्यामुळे पाण्याची सुद्धा जास्त नाही का चुकीच्या प्रकारे वापर नाही करावा.
बघा किचन, वॉश बेसिन सगळं स्वच्छ झालेलं आहे, नळंसुद्धा स्वच्छ केलेले आहेत. त्याच्यानंतर इथून निगेटिव्हिटी बाहेर येते वॉश बेसिनमधून, त्यामुळे तिथं तुम्हाला थोडंसं मीठ टाकायचं की निगेटिव्हिटी ह्यातून बाहेर येत असते आपल्या घरामध्ये. जरी मावशी भांडी घासत असले तरी ताई गॅसची शेगडी वगैरे स्वतःलाच घासावी लागते. तसंच बघा हळदी कुंकूसुद्धा गॅसला लावायचे आहे. तरी चांदीच्या करंड्यामध्ये मी हळदी कुंकू लावते, सगळ्या देवी देवतांना लावते. तर स्वामी माऊलीची तुम्ही सकाळीच पूजा बघितली असेल की माऊली छान असे गोड तयार झालेले आहेत. आणि बघा अखंड हा स्वस्तिक दिवा चालू राहतो माझ्या देवघरामध्ये. तुम्ही गॅसला हळदी कुंकू लावू शकता किंवा शुभचिन्ह असणारं स्वस्तिकसुद्धा काढू शकता. आता बऱ्याचदा एक प्रश्न मला सतत विचारते, तुम्ही नॉनव्हेज खाता का? तर आम्ही मांसाहार करत नाही, आम्ही नॉनव्हेज खात नाही आहे, स्वामी सेवेत आहे म्हणून असं विचारतात तुम्ही खात नाही का? पण मांसाहार करणं हे चुकीचंच आहे, कारण आपण एखाद्या जीवाचा प्राण मारून खातो म्हणजे ते एक पापच असतं. त्यामुळं आम्ही मांसाहार खात नाही. आमची जी रसोई आहे ते सात्विक आहे.
आता बघा मावशी ताईंनी भांडे घासून आणले, हे सुद्धा पुन्हा ट्रॉलीमध्ये लावायचे पुसून, हे पण काम असतं. हा डब्बा आहे प्लॅस्टिकचा, टप्परवेअरचे डब्बेसुद्धा मला टप्परवेअरचे मागवायचे आहेत. टप्परवेअर हे ॲमेझॉन मिशोवरती सुद्धा डबे भेटतात, पण मला पुण्याच्या त्यांच्या ब्रँचमधून घेऊन यायचं आहे. त्यांचं आउटलेट पुण्यामध्ये पण आहे, तर तिथून मी आणणार आहे डबे, तेव्हा तुम्हाला व्हिडिओसुद्धा बघायला मिळेल. तसंच बघा ह्याच्यामध्ये दि ह्याच्यामध्ये चांगली फुलं राहतात. तुमची फुलं दहा दहा दिवस म्हटलं तरीसुद्धा खराब होत नाहीत, एवढ्या चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये फुलं राहतात. गजरा असतो बघा माता लक्ष्मीचा, सगळी फुलं मी ह्याच्यामध्ये ठेवते ह्या डब्यामध्ये प्लास्टिकच्या. दहा दहा दिवस म्हटलं तरीसुद्धा तुळस किंवा सगळी फुलं छान राहतात, एकदम ताजी आणि आज आणलेत असे फ्रेश राहतात. तसंच बघा कच्चं दुधाचा नैवेद्य दाखवते. कधी तुम्हाला माहिती आहे कधी गूळ असतो, दूध असतं, तसंच कधी गूळ फुटाणे, कारण कच्चं दूध हे निषेध म्हणजे पवित्र असतं. त्यामुळे बघा माता लक्ष्मीला किंवा तुम्ही कोणत्याही देवी देवतांना नैवेद्य दाखवताना कच्च्या दुधाचा नैवेद्य दाखवा शक्यतो. त्याच्यामध्ये गूळ पण थोडासा टाकायचा आपण नैवेद्यासाठी. संध्याकाळच्या वेळी तुपाचा दिवा लावायचा आहे आपल्याला. बेडरूमसुद्धा उरकली आहे. तर तुम्ही म्हणाल की जलदेवतासुद्धा पूजा असते का? हो, जलदेवता नळाचीसुद्धा पूजा असते. तुम्हाला माहिती आहे का, आपण जेव्हा बोर मारतो तेव्हा कसं आपण पूजा करतो जलदेवताची, तसंच धरती माताची, म्हणजे सगळ्याची पूजा ही विधिवत करतात अगोदरपासूनच. अन्नपूर्णे सदानंदे प्राणवल्लभे. कारण आज वेळ आहे म्हणून आज नळाची सुद्धा पूजा करून घेतली. तसंच आठवड्यातून एकदा तरी जलदेवताची पूजा तुम्ही न चुकता आठवणीने करा. प्युअर गाईच्या तुपाचा एक दिवा लावा. तर मी सुद्धा बघा गाईच्या तुपाचा दिवा लावलेला आहे. तर कसे आपलं शरीर हे पूर्ण जल, वायू, हवा ह्याच्यापासून बनलेलं असतं, त्यामुळे प्रत्येक गोष्टीची पूजा आणि सेवा करायला पाहिजे. जलदेवता, थोडीशी साखर. तर बघा अशी ही किचनची साफसफाई झालेली आहे. अवघ्या पंधरा ते वीस मिनटामध्ये किचनची पूर्ण साफसफाई होते आणि घरामधली जी काही निगेटिव्हिटी असते तीसुद्धा दूर होते.
आपलं किचन जर स्वच्छ क्लीन असेल तर कोणतीही निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करणार नाही. तर बघा हे असं आपलं किचन एकदम दहा मिनटामध्ये अवघ्या क्लीन झालेलं आहे. तर बघा ह्याच्यामध्ये जो धूप आहे तो मंत्राचा धूपकप मी लावलेला आहे, त्याच्यामध्ये पंच्याहत्तर पीस पंच्याहत्तर रुपयाला बारा पीस मिळतात तुम्हाला मंत्रा धूपकप. तर बघा अवघ्या दहा पंधरा मिनटामध्ये खूप छान आणि सुंदर असं किचन तयार झालेलं आहे क्लीन करून. कारण बघा किती व्यवसाय किती बिझनेस केला तरीसुद्धा एका गृहिणीचं कर्तव्य किंवा काम असतं की आपलं घरसुद्धा नीटनेटकं ठेवणं. तर बघा भांडी वगैरे घासतात मावशी, पण बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या स्वतःला मॅनेज कराव्या लागतात. तर असं छान असं स्वच्छ झालेलं आहे किचन माझं. तुम्हीसुद्धा जास्त नाही पण आठवड्यातून एकदा तरी तुम्ही जलदेवता म्हणजे जे पाण्याचे आपले नळ आहेत त्यांची पूजा तुम्ही न चुकता करा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये जी काही नकारात्मकता जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर करा. तर बघा संध्याकाळच्या वेळेस मी दारामध्ये तुळशीला असा एक तुपाचा दिवा लावते, कारण हा चिनी माती म्हणजे ही पंती आहे ह्याच्यामध्ये मी तुपाचा दिवा ठेवून सकाळ संध्याकाळ मेन एंट्रन्सला दोन ठेवते. तुम्ही तर व्हिडिओ बघताच आहात. आणि तुळशीला एक ठेवते आणि किचनवरती एक असतो. कारण बघा अग्निदेवता किंवा अन्नपूर्णा त्याच्यामुळेच आपलं आरोग्य चांगलं राहतं. त्यामुळे आपलं आरोग्य किंवा कोणतीही रोगराई घरामध्ये पसरू नये, होऊ नये म्हणून तुम्हाला तुमचं जे काही किचन जे काही स्वयंपाकघर आहे ते स्वच्छ क्लीन आणि नीटनेटकं ठेवायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही धूपारती ऑर्डर करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्हीसुद्धा ही जी धूपारती आहे ह्याच्यामध्ये बघा ऑल इन्ग्रेडियंट्स मिक्स आहेत ज्या धूपकपमध्ये, भीमसेन कापूर आहे, तुळस आहे, बऱ्याचशाच गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून तो धूप बनवला. डायरेक्ट तुम्हाला लावायचा आहे, त्याच्यामध्ये काही मिक्स करायची गरज नाही आहे. एवढ्या चांगल्या क्वालिटीचा आमच्याकडे हा धूप मिळतो. फक्त पंच्याहत्तर रुपयेमध्ये तुम्हाला ते बारा पीस मिळतात, तेही घरपोच. तसंच बघा तुम्ही नैवेद्यासाठी काही दाखवा, ह्याच्यामध्ये बघा मी अन्नपूर्णा मातेला दिवा लावून ठेवलेला आहे ह्या भांड्यामध्ये. तर हे चिनी मातीचं आहे, कारण माता लक्ष्मीला किंवा कोणत्याही देवाची सेवा ही मातीच्या भांड्यात केलेली शुभ मानली जाते. त्यामुळे मी ही मातीच्या भांड्यामध्ये हा असा तुपाचा दिवा ठेवलेला आहे. तर हा तुम्हाला आपल्याकडे मिळणार नाही. तुमच्याजवळ कोणतंही नर्सरी वगैरे असेल किंवा तिथं असे कुंभार वगैरे असतील तर त्यांच्याकडे तुम्हाला हा नक्की मिळेल. बऱ्याच ताईंना सेवेतल्या सगळ्याच गोष्टी ऑलमोस्ट आवडतात. ताई तुम्ही दाखवता तसं आम्हालासुद्धा हव्या आहेत, तर तुम्हालासुद्धा तिथं नक्की मिळतील, तुम्ही तिथूनसुद्धा ऑर्डर करू शकता.
तर आजचं किचन माझं नीटनेटकं किंवा साफसफाई कमी वेळामध्ये कशी करावी ह्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनचं बटन दिलेलं आहे त्यालासुद्धा क्लिक करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्यवसायासोबत मी एक गृहिणीसुद्धा आहे, एक यूट्यूबरसुद्धा आहे. तर बऱ्याच त्यांचे प्रश्न असे होते की शीतलताई यूट्यूबच्या माध्यमातून तुझी अर्निंग किती आहे किंवा तुला पेमेंट किती येतो त्याच्यावरती व्हिडिओ कर. तर लवकरच करेल, कारण यूट्यूबमधून चांगली अर्निंग आहे. यूट्यूब हे एक चांगलं करिअर आहे आणि जर तुम्हाला जर ब्लॉगिंग करायचं असेल किंवा तुम्हाला जर विविध म्हणजे व्यवसाय, तसंच तुम्हाला कुकिंग, त्याच्यानंतर तुम्हाला भरपूर काही प्रत्येक गृहिणीमध्ये बऱ्याचशाच काही गोष्टीचं स्किल असतं, ते तुम्हाला फक्त दाखवायचं आहे आणि त्याच्यामधून तुम्हाला चांगली अर्निंग मिळते. तर बघा, तुम्ही जर डेली ब्लॉग करत असाल, जसं की कुकिंग असेल, घरातले स्वच्छता असेल, नीटनेटकापणा असेल किंवा तुमच्यामध्ये ज्या काही ऑल ॲक्टिव्हिटीज असतात त्याच्यावरती सुद्धा तुम्ही ब्लॉगिंग करू शकता किंवा तुमचे छानसे विचार किंवा तुम तुम्हाला जर छानसा सुविचार एखादा जमत असेल तर तो सुद्धा तुम्ही मांडू शकता. तर बघा असं गार्डन आहे, तर ते कपडेसुद्धा मला आता काढायचे आहेत, कारण आता बरोबर साडे पाच वाजलेले आहेत बरोबर. तर ह्या वेळेला मी पूजा केलेली आहे, कारण तुमच्या सर्वांसोबत मला हा व्हिडिओ शेअर करायचा होता. आणि बऱ्याचशाच ताई म्हणाय म्हणतात की तुम्ही शीतलताई फक्त बिझनेसच करता की स्वयंपाक करता की नाही, तुमचं घर कोण मॅनेज करतं, म्हणजे बरेचसेच प्रश्न, म्हणजे कसं त्यांना काय एवढे प्रश्न आहेत माझ्याबद्दल माहिती नाही. पण असं नसतं, कारण बघा एका बाईला किती बिझनेस करू दे, ती ती किती काही करू दे, पण तिला तिचं घर स्वच्छ नीटनेटकं ठेवावं लागतं. सकाळची पूजा तर माझी बघितलीच आहे की हे लक्ष्मी मातेच्या फोटोंची पूजा केली, धनलक्ष्मी कुंचनची मी सकाळी पूजा केली, ते पण डिस्पॅच झालेले आहेत. तसंच बघा कुबेर चालिसा, अष्टलक्ष्मी स्तोत्र, ह्या सगळ्या छोट्या छोट्या सेवा मी तुम्हाला सांगत असते. तर दिवसाचं शेड्यूल हे बिझी असतं, लवकर सकाळी सहाला उठून सगळ्या पूजा वगैरे कराव्या लागतात आणि त्याच्यानंतर बघा भरपूर म्हणजे स्वयंपाक पण करावा लागतो, मुलाला शाळेत सोडावं लागतं. म्हणजे पण मला एका गोष्टीचा खूप आनंद आहे की मला एनर्जी खूप सप्लाय होते. म्हणजे जे माझे गुरु आहेत स्वामी महाराज, आई लक्ष्मी, तसंच बघा आदिमाया आदिशक्ती रूपात आईसाहेब, ह्यांच्याकडून मला एनर्जी खूप चांगली मिळते, कारण दिवसभर कितीही काम करू शकतो. आणि व्हिडिओ म्हटलं तर मी दिवसातून दहा दहासुद्धा व्हिडिओ करू शकते, एवढी एनर्जी असते माझ्यामध्ये किंवा पॉझिटिव्हिटी असते, कारण आपलं मन सकारात्मक आहे किंवा आपण चांगला मार्ग एखाद्याला दाखवतो. तसंच बघा हे शुभचिन्ह असणाऱ्या रांगोळ्यासुद्धा आपल्याकडं आहेत, हे श्रीयंत्राचे आहे, इथं गोपद्म आहे. तर हे अशी सेवासुद्धा सकाळची असते. स्वामीची तर तुम्ही बघितलीच कशी मी सेवा करते. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.